आज करूया खमंग आणि कुरकुरीत मस्त असे तुरीच्या दाण्याचे वडे. हिवाळा आहे, बाजारात मस्त अशा तुरीच्या शेंगा आल्या आहेत आणि या फक्त हिवाळ्यातच मिळतात. तर आता अशी ही हिवाळा स्पेशल रेसिपी आपण करायलाच हवी. मुगाचे वडे आपण बनवतो, मुगाच्या डाळीचे, चण्याच्या डाळीचे, अगदी त्यापेक्षा अगदी वेगळी चव लागते आणि मस्त बनतात हे वडे. आणि वर्षातून एकदाच या शेंगा येतात, त्यामुळे असा हा पदार्थ तर बनवायलाच हवा. तर इथे मी तुरीच्या शेंगाचे दाणे घेतले, साधारण अर्धा किलो शेंगाचे दाणे आहेत. शेंगातून दाणे काढले आणि हे 2-3दा स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर त्यातलं पाणी थोडं काढून घ्यायचं. आता हे आपल्याला वड्याकरता आता आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी घेतला आहे लसूण, 5-6 पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या, एक आल्याचा तुकडा घ्यायचा आणि हिरव्या मिरच्या घ्यायच्या. तर मिरच्याचं प्रमाण हे थोडंसं जास्त घ्यायचं, कारण हे जे तुरीचे दाणे आहेत ते थोडे गोडसर असतात. तर हे सर्व पाणी न घालता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि थोडंसं जाडसरच करायचं, अगदी बारीक करायचं नाही. तर आता या तुरीच्या शेंगासुद्धा आपल्याला, तुरीच्या शेंगाचे दाणेसुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर मसाला केला, त्याच भांड्यात मी तुरीचे दाणे घातलेले आहेत आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. तर खूप बारीक त्याची अगदी पेस्ट करायची नाही, हे सुद्धा अगदी मिक्सर सुरूबंद सुरूबंद करत आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे आणि थोडंसं जाडसरच करायचं, अगदी याची पेस्ट करायची नाही आणि यात पाणी घालायचं नाही. आता हे सर्व मी एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. परत एकदा हे मिक्स करून घ्या आणि बघा अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. अगदी पेस्ट करायची नाही, नाहीतर मग मजा येणार नाही वडे खाण्यात. एक छोटा चमचा जिरं घेतलं आहे, थोडीशी हळद घालायची, नंतर त्यात थोडीशी लाल मिर्च पावडर घालायची. सुरुवातीला मिरच्या पण आपण घेतलेल्या आहेत. अर्धा छोटा चमचा मी त्यात घेतला आहे ओवा आणि एक चमचा घेतली आहे पांढरी तीळ. शिवाय कांदा घ्यायचा, कांदा अगदी बारीक कापायचा. तर 2 छोटे कांदे घेतलेले आहेत मी. आता बाइंडिंग करता आपल्याला पीठ हवं आहे, तर मी ते बेसन पीठ घातलं आहे आणि तेही 3 चमचे. तर पिठाचं प्रमाण हे कमीत कमी ठेवायचं, जेवढं गरज आहे तेवढंच घालायचं. थोडीशी आपण त्यात घालायची कोथिंबीर, म्हणजे छान मस्त अशी मी मूठभर कोथिंबीर घातली. मीठ घालायचं अगदी चवीनुसार, गरजेनुसार आणि हे आता सर्व आपण मिक्स करायचं. तर पीठ 3 चमचे घेतले, परत थोडंसं लागू शकतं, आधी पीठ मिक्स करायचं आणि नंतर जर वाटत असेल याचा गोळा होत नाही तर थोडंसं पीठ आपण परत यात वाढून घ्यायचं. नंतर यात आपण वाटण घालायचं, जे सुरुवातीला आलं लसूण मिरचीचं जे मी वाटण केलं होतं ते यात घालायचं आणि यानेच आपल्या वड्याला मस्त अशी चव येईल, अगदी टेस्टी होतील या वाटणनी. तर आता आलं लसूण मिरचीचं हे वाटणसुद्धा आपण मिक्स करायचं. मिरच्या जास्त घेतल्या त्यामुळे लाल तिखट अगदी कमी घेतलेलं आहे. तर हे सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून मी घेतलेलं आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि पिठाचा थोडासा एक छोटासा गोळा घ्यायचा आणि याचे मस्त असे वडे थापायचे. तर वडे थोडे पातळच करायचे, कारण ते तळल्यानंतर ना आतून मस्त असे फुलतात, त्यामुळे खूप जाड करायचे नाही, थोडे पातळच करायचे. मस्त असे वडे हातावर थापायचे आणि तेलात सोडायचे. तर तेल मी आधीच गरम करून घेतलेलं होतं. तेल गरम झाले की काय करायचं, गॅस कमी करायची आणि त्या गरम तेलात आपण वडे सोडायचे. एका वेळेला 4-5 कितीही तळू शकता.
पण गॅस अगदी वाढवायची नाही, कारण काय होतं या वड्याचं काय असतं, वरची बाजू ही लवकर कुरकुरीत होते पण मग आतून थोडे कच्चे राहू शकतात. त्या गॅस अगदी कमी करायची आणि थोडीशी वाढवून घ्यायची आणि हे वडे आपण तळून घ्यायचे. तर दोन्ही साईडने अलटपलट करायचे थोड्या थोड्या वेळाने आणि मस्त असा सोनेरी रंग येतपर्यंत आपण हे तळून घेऊया. चवीला मस्त लागतं आणि विशेष म्हणजे असे वडे करून जर तुम्ही ग्रेव्हीची भाजी बनवली ना तरीही मस्त लागतं. आमच्याकडे अशी भाजी बनवल्या जाते, असे वडे बनवल्या जातात आणि मसाल्याची ग्रेव्ही करायची आणि त्यात हे वडे सोडायचे, मस्त लागतं भाजी. तर इथे आपले तुरीचे दाण्याचे वडे बघा किती मस्त सुरेख रंग आलेला आहे आणि आता मी हे काढून घेतले. यात सर्व मसाले आहेत त्यामुळे वेगळी चटणीची अशी काही गरज नाही. दह्यासोबत किंवा मग तळलेल्या मिरच्या असतील याच्यासोबतसुद्धा खूप मस्त लागतात. आणि हिवाळा स्पेशल रेसिपी या फटाफट होत्या. तुरीच्या शेंगा मस्त आल्यात बाजारात. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला आवडेलच. आणि तुम्ही बघा किती मस्त असे हे आतपर्यंत छान असे तळल्या गेलेले आहेत, चवीला अगदी मस्त लागतात. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की करा.